लामजना येथील जीवनदान महाकुंभात बासष्ट जणांनी केले रक्तदान. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने दरवर्षी महाराष्ट्रासह अन्य विविध राज्यात रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात येतात. या शिबिराच्या माध्यमातून लाखो रक्तपिशव्या संकलन होतात. त्याचा लाभ विविध आजारांच्या गरजू रुग्णांना मोठ्या प्रमाणात होतो. औसा तालुक्यातील लामजना येथील श्री हनुमान मंदिरात जीवनदान महाकुंभाचे रविवार दिनांक अकरा जानेवारी रोजी आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन सरपंच महेश सगर, उपसरपंच बालाजी पाटील, सोसायटीचे चेअरमन नारायणदास बजाज, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन कांबळे, भाजपा युवा मोर्चा किल्लारी मंडळ अध्यक्ष नितीन कवठाळे, हनुमान कमिटीचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत महामुनी, सोसायटीचे माजी सेक्रेटरी राजकुमार चिल्ले व आदी मान्यवर यांच्या हस्ते जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी औसा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंद्रशेखर तात्या सोनवणे व डॉक्टर रोजेवाले मॅडम यांनी सदिच्छा भेट दिली. लामजना व लामजना परिसरातील तपसे चिंचोली, लाडवाडी, तांबरवाडी, तळणी तांडा, जावळी, खरोसा, जोगन चिंचोली व अन्य गावातील बासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलं. हे शिबिर यशस्वीतेसाठी रामानंद संप्रदाय सौ औसा तालुका युवा अध्यक्ष गणेश बिराजदार, सतीश नाना जाधव, बालाजी कवठाळे, निळकंठ डाळिंबे, सतीश चिल्ले, श्रीमंत शिंदे, वैजिनाथ डिगोळे, रतनगिरी, सूरज सगर, किरण शालगर, जिल्हा कर्नल सूरज क्षीरसागर, जिल्हा ब्लॅक कमांडो संभाजी राठोड, मुकुंद पोद्दार, शिवाजी परताळे, संताजी राजगावे, रणजित चव्हाण, जीवन मुगळे, दास भोसले, अंकुश राठोड, रामराव चव्हाण, समाधान भोसले, अंकुश तौर, अंकुश टोंपे, गोरख पाटील, भैया भोसले, नाशिक जावळे, आकाश शेळके, अमोल शिंदे, औसा तालुका महिला अध्यक्ष साधनाताई पवार, तालुका लेफ्टनंट कॅप्टन माधवी राजमाने, जयाताई माने, शुभांगी शिंदे, सरोजा शिंदे, पूजा बिराजदार, वैभव सुरवसे, रामलिंग पाटील यांच्यासह आदींनी प्रयत्न केले. विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर व रुग्णालय लातूर व संजीवनी ब्लड सेंटर लातूरचे डॉक्टर व सर्व कर्मचारी यांनीही दिवसभर उपस्थित राहून रक्तसंकलनाचे काम केले. या कार्याबद्दल ब्लड बँकेच्या वतीनं गौरवपत्र व सन्मानचिन्ह कॅम्प प्रमुख गणेश बिराजदार यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचे प्रमाणपत्र देऊन अभिनंदन करून आभार व्यक्त करण्यात आले.